तुर्भे स्टोर येथील काम बंद पडलेल्या उड्डाणपुलाच्या मागणीसाठी आमरण उपोषण. उड्डाणपुलाच्या मागणीसाठी मनसे कार्यकर्ते बसले आंदोलनाला. उड्डाणपुलाच्या कामाला दिरंगाई होत असल्यामुळे व सतत होणारे अपघात याबद्दल प्रशासनाने दुर्लक्ष होत असून त्याविरोधात उपोषण केलं गेलंय.
22पासून आम्ही पत्रव्यवहार करतो महानगरपालिका अधिकाऱ्यांना, आयुक्तांना, शहर अभियंत्यांना. वारंवार पत्र देऊनसुद्धा या ठिकाणी काम होत नाही. या ठिकाणी पब्लिक आपला ब्रिज उभं राहत नाही आहे, उड्डाणपूल. तरीसुद्धा आम्ही 2022ला बी आम्ही आंदोलन केलेलं, मोर्चा काढलेलं. त्यानंतर आम्ही गेल्या 8-15 दिवसापलीकडे आम्ही रस्ता बंद आंदोलन पण केलेलं आहे. शेवट कधी 2 महिना काम करतात, अजून 6 महिन्यात काम थांबवणार, अजून परत 2 महिना काम चालू करणार, अजून परत 6 महिना थांबवणार. म्हणजे आता असं किती जणांचा ॲक्सिडेंट होतो या ठिकाणी. प्रशासन, महानगरपालिका अधिकाऱ्यांना लक्ष देत नाही आहे. आता आमची आई बसलेली आहे, यांच्या मिस्टर, त्यांचं 60 वयाचं मिस्टर, त्यांचं ऑफ झालं. आता हे करणार काय? म्हणजे महानगरपालिका अधिकारी ह्यासुद्धा बी कळत नाही आहे, यांना विचारात पण सुद्धा नाही आहे. म्हणजे माणसं काही हे आहेत काय? रोज रस्ता रोज कंटिन्यू क्रॉस करताना रोज सकाळी कंटिन्यू 1000 पब्लिक इथून क्रॉस होतात. ह्यासुद्धा सुविधा देत नाही आम्हाला. आम्ही टॅक्स भरत नाही का महानगरपालिकेला? घरपट्टी टॅक्स भरतो, प्रत्येक जे काही टॅक्स आहेत आम्ही सगळं टॅक्स आम्ही भरतो महानगरपालिका झोपडपट्टीतून, पण आम्हाला सुविधा देत नाही आहे. पण बाजूला ठिकाणी दुसऱ्या गावात झोपडपट्टीमध्ये तिकडे त्या लोकांना विकास म्हणजे गोष्टी भेटतात, पण आम्हाला तुर्भे काय गोष्टी आम्हाला भेटत नाही आहे.
तुम्हाला काय वाटतं, हे काम दरवेळी का रखडत आहे?
कॉन्ट्रॅक्टर अधिकारी ज्या स्थानिक लोक आहेत ते लोक काम अडवणार. त्यांचं काय काय मला असं का टक्क्यावर काय काय लेणं देणं का मला आम्हाला काय तो कल्पना नाही आहे. पण 2022ला वर्क ऑर्डर काढलं होतं, 2023ला काम संपन्न तारीख दिलं होतं 2023 ऑक्टोंबरला. आज 2024, आज 2025 उद्या त्याला आज 15 दिवस झालं तर 2025. म्हणजे हे काम ब्रिज म्हणजे 3-3 4-4 वर्ष लागतं या लोकांना.
आपका ये आमरण उपोषण कब तक चलने वाला है?
जोपर्यंत आमच्या मागण्या पुरं होत नाही आहे तोपर्यंत आमचं उपोषण असं चालू असणार. जोपर्यंत अधिकाऱ्यांना लक्ष देत नसेल तर लक्ष देत नसेल तो आमचं उपोषण चालू असणार.